नमस्कार. इंदू लक्ष्मीच्या पावलाने दिग्रजकरांच्या घरात प्रवेश करते तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, थांब, मला काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी आता जरा शांत राहा, उगाचच विषय ताणू नका. वहिनी तुमचं काय चाललंय मला खरंच कळत नाही, पण तुम्ही जर का जरा शांत राहिलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी प्रत्येक वेळेला तुम्ही मला शांत कराल, शांत बसायला लावाल तर कसं चालेल? व्यंकट भाऊजी तुम्ही कितीही काही करा तरी सुद्धा मी शांत नाही राहणार, मला जे पाहिजे ते मी करणारच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी आताच मुलांचं लग्न लागलंय आणि लक्ष्मीच्या पावलांनी इंदू या घरात आलीय, आताच घरात तमाशा करू नका. वहिनी तुम्हाला तमाशा करायला कोणतंही कारण लागत नाही, प्लीज वहिनी स्वतःला आवरा. तेव्हा लगेच मोठ्या वहिनी बोलतात, पुरे झालं व्यंकट भाऊजी, पुरे झालं, येता जाता मला टोमणे मारणं बंद करा. अहो सून आले माझी घरात तरी सुद्धा तुम्ही तिच्या समोर माझा अपमान करताय, अहो जरा तरी माझा मान राखा की. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मान मान कधी असा मागून मिळत नसतो, मान कमवावा लागतो. मान जर का तुम्ही असं मागत राहिलात ना तर तो कुणीही तुम्हाला देणार नाही. आणि तसंही वहिनी माझं तसं म्हणणंच नाही, मी तुमचा अपमान करत नाही, तर तुम्हाला सांगतोय, हवं तर विनंती करतो हात जोडून, प्लीज वहिनी शांत व्हा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही हा, मी शांत होणार नाही. आणि त्या इंदूजवळ जातात आणि इंदूला बोलतात, इंदू खरं सांगू का, मला तू सून म्हणून कधीच नको होतीस. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई प्लीज. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज प्रत्येक वेळेला तू तुझ्या आईला गृहीत धरू नकोस, तू स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करशील आणि तुम्हाला धमकवशील आणि मी इंदूला सून म्हणून स्वीकारेन तर तसं होणार नाही. अधोक्षज तू माझा वीक पॉइंट आहेस असं नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव अधोक्षज, प्रत्येक वेळेला जर का तू माझ्याबद्दल असा गैरसमज करून घेणार असशील तर तू स्वतःच तोंडघशी आपटशील. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या गोष्टीबाबत काहीही बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला याविषयी बोलण्यात इंटरेस्टच नाही, प्लीज हे सर्व थांबवा आणि जर का तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल. मुळात मला याविषयी काही लेक्चर नकोय. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. तेव्हा मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंद्रायणी खरं सांगू का, तू सून म्हणून मला या घरात कधीच नको होतीस, पण शेवटी माझं फुटकं नशीब की मला तुला सून म्हणून या घरात आणावं लागलं आणि तेही माझंच. खरं सांगायचं तर इंद्रायणी तुला जर का असं वाटत असेल की तू माझी सून आहेस असं मी स्वीकारावं तर तुला एक गोष्ट करावी लागेल.
तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही जी गोष्ट सांगाल ती मी करेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही फक्त ऑर्डर सोडा, मी ती गोष्ट पूर्ण करेनच. माझ्या सासूबाईंनी माझ्याजवळ काहीतरी पहिल्यांदा मागितलंय आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहू शकत नाही. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई विंजे सरकारांना बोलतात, जावई बापू जा, माझ्या खोलीत एक फाईल ठेवली ती घेऊन या. तेव्हा मात्र लगेच विंजे सरकार बोलतात, हो सासूबाई. आणि विंजे सरकार मोठ्या बाईंच्या रूममध्ये जातात. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, म्हणजे वहिनींचं परत एकदा सुरू झालं. काही झालं तरी सुद्धा वहिनी काही स्वतःचा हट्ट सोडणार नाहीत, पण वहिनींना समजवायला पाहिजे, वहिनी जे वागतायत ते चुकीचं वागतायत आणि त्यासाठी मला काहीतरी केलंच पाहिजे. पण कसं समजावू त्यांना, त्या तर माझं काहीच ऐकणार नाही, त्या स्वतःच तेच खरं करतात, आता काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी तुमचं जे काही चालू आहे ते बंद करा, कारण मला कळतंय तुम्ही काय चालू केलंय ते, मला समजतंय वहिनी तुमचा हेतू काय आहे तो. तेव्हा मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, बस झाला वहिनी, बोला काय ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही खूपच हुशार आहात, तुम्हाला माझा हेतू काय आहे ते तुम्हाला ऑलरेडी कळलं. खरंच मला खूप आनंद झाला, एवढा आनंद झाला की मी सांगू शकत नाही. आणि खरं सांगू का, मला तर आता काय करावं तेच कळत नाही, मुळात मला समजतच नाही आहे. मुळात मला आता या गोष्टीचा खूप रागच आलाय. व्यंकट भाऊजी तुम्हाला जर का गोष्टी कळाल्या आहेत तर तुम्ही याच्यामध्ये पडू नका, माझं मी बघेन. तेवढ्या शकुंतलाबाई पुढे होतात आणि म्हणतात, काय चाललंय वहिनी तुमचं, मोठ्या बाई पुरे करा ना या गोष्टी, खरंच तुमच्या या गोष्टी खूपच विचित्र आहेत, कधी सुधाराल तुम्ही स्वतःला? खरंच मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, मला मुळात तुमच्या या गोष्टीच पटलेल्या नाहीत, प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अजिबात नाही या, आणि शकुंतले तू नाही मधी पडलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई बोलतात, वै मोठ्या बाई खरं तर तुम्ही असं का वागताय, जरा तरी विचार करून वागा ना, मुळात तुमचं वागणंच मला पटत नाही आणि खरं सांगायचं तर तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोय आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही.
मी आता मात्र तुम्हाला धडा शिकवणारच. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, जावई बापू कुठे आहात तुम्ही, लवकरात लवकर या. तेव्हा विंजे सरकार फाईल घेऊन आलेले असतात. मोठ्या बाई म्हणतात, इंदू तुला खरंच वाटतंय मी तुला सून म्हणून स्वीकारावं? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो. तेव्हा मोठ्या बाई इंदूच्या हातात प्रॉपर्टीची फाईल ठेवतात आणि म्हणतात, यावर विठू पंढरपूरकरची सही घेऊन ये, मला तुझी प्रॉपर्टी माझ्या नावावरती पाहिजे. तेव्हा मात्र इंदू बोलते, तुम्ही काय बोलताय मोठ्या बाई, तुम्ही असा कसा काय हट्ट करू शकता माझ्याकडे? त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी जरी विठू पंढरपूरकरची सही इंदूने स्वतःहून आणली तरी सुद्धा मी या फाईलवरती सही करणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे, मग मी या मुलीला सून म्हणून स्वीकारणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, चालेल, तुम्ही या मुलीला सून म्हणून स्वीकारलं नाही तरी सुद्धा चालेल, प्रॉपर्टीच्या हव्यासापोटी तुम्ही जर का सून म्हणून स्वीकारणार असाल तर तो तिच्यावरती होणारा अन्यायच आहे आणि इंदूने अन्याय सहन करावा असं मला कधीच वाटत नाही. तिने तुम्हाला मान जरूर द्यावा, तिच्या प्रती तुमच्या मनात तिने स्थान निर्माण करावं, पण तुम्ही जर काय असं वागणार असाल तर इंदूने जशास तसं वागावं असं मी स्पष्ट मताने सांगेन. तेव्हा मात्र नारायणताई बोलते, आई काय चाललंय तुझं, आई हे सर्व बस कर. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, नारायणी आपल्याला ज्यातलं काही कळत नाही त्यात आपण पडावं नाही. खरं सांगू का नारायणी, तुला काही गोष्टी समजतच नाही म्हणून कदाचित तू अशी वागतेस. नारायणी प्लीज सर्व गोष्टींचा विचार कर, कारण मुळात तुझ्या वागण्याचा सर्वांनाच त्रास होतोय. मला तर तुझं वागणंच कळत नाही नारायणी, मुळात तू या गोष्टीमध्ये कशाला पडतेस, हा आमचा घरगुती प्रश्न आहे. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई पुरे, खरंच पुरे कर आई, मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप राग येतोय. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याची कीव येते कीव, काय करावं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्या बोलतात, पुरे कर, मला खरं तर या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला खूप राग आलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू या पेपरवरती विठू पंढरपूरकरची सही आणणार नाही म्हणजे नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा, पण इंदू माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो व्यंकू महाराज, जर का मोठ्या बाई तुम्ही प्रॉपर्टीसाठी मला सून म्हणून स्वीकारणार असाल तर मला हे कधीच मान्य नसेल. मी स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या चांगुलपणाने तुमचं मन जिंकेल आणि कदाचित तुमच्या जवळ येईल. तुम्ही स्वतःहून गर्वाने सांगाल की इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर माझी सून आहे.
तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई तिथून तावा तावाने निघून गेलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, इंदूने मोठ्या बाईंना चोख उत्तर दिलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.